श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांचे अनुभव या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला वर्षाताईंना आलेला स्वामींचा अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. माझे नाव वर्षा. मी आज तुम्हाला मला आलेला स्वामी समर्थांचा अनुभव सांगणार आहे. स्वामी सेवेने कसा नास्तिकाचा आस्तिक बनतो माणूस, हेच या अनुभवातून मी तुम्हाला सांगणार आहे. ताई म्हणतात, मन नाराज होते. अनेक विचारांनी खिन्न अवस्था निर्माण झाली होती. वाटत होते आयुष्य फुकट जाणार आहे. दगड गोट्यांच्या आणि काट्यांनी भरलेल्या वाटाच दिसत होत्या. मार्ग सापडत नव्हता. आजपर्यंतच्या उभ्या आयुष्यात माझ्या पतीने देवाला साधा नमस्कारही केला नव्हता की आठवले नव्हते. परंतु आजचा दिवस उघडले पूर्व दिशेने द्वार, आला उजेड पळाला अंधार असाच होता का कुणास ठाऊक. पण एक विलक्षण आनंदाने आणि स्फूर्तीने मन प्रसन्न झाले होते. वडिलांच्या रूपाने श्री स्वामी महाराज उभे राहिले. दिंडोरीला जाऊन येण्यासाठी त्यांनीच आम्हाला भाड्याचे पैसे दिले होते. दिंडोरीस आम्ही उभयता गेलो. समोरच सद्गुरू परमपूज्य मोरेदादा दिसले. यावेळी मात्र डोळ्यातून आनंदाश्रू आले. कागदावरील प्रश्न दादांनी वाचून त्यावर मार्गदर्शन केले व सेवा दिली. एखादे स्तोत्र एका ठिकाणी बसून वाचण्याची माझ्या पतींना इच्छा होत नव्हती. तिथे परमपूज्य दादांनी 7 गुरुचरित्र पारायणे करायला सांगितली. मी त्यांना विचारले, तुम्ही खरंच वाचणार का? ही सर्व पारायणे तुम्हालाच सांगितली का, की मी केली तर चालतील? त्यावर त्यांनी परत दादांनाच विचारले तर परमपूज्य दादांनी ही सर्व पारायणे त्यांनाच सांगितली व आणखी एक नवग्रह स्तोत्रही वाचण्यास सांगितले. मला आश्चर्यच वाटले. त्यांनी ही सर्व पारायणे करण्यास उत्साहपूर्वक मला सांगितले.
माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. अनंत अडचणींना तोंड फुटले. मधूनच ग्रंथ ठेवलेला पाट उभा करून पारायण करूच नये असा विचार करून माझे पती वाचता वाचता मध्येच उठू लागले. असे फक्त 2-3 वेळाच घडले. नंतर एकामागून एक पारायणे होऊ लागली. 6व्या पारायणाला श्री गुरु महाराजांनी समोर ठेवलेल्या पाटावर साक्षात दर्शन दिले. माझ्या पतींना खूप आनंद झाला. 7व्या पारायणाला 3 यतींच्या स्वरूपात आणि नंतर मोठ्या सर्पाच्या स्वरूपात स्वामींनी आम्हा दोघांना दर्शन देऊन कृतकृत्य केले. मोठ्या सत्वपरीक्षेने युक्त परंतु उत्साहात ह्यांनी पारायणे पूर्ण केली आणि आज जिथे कामाला एकही नोकर ठेवण्याची ऐपत नव्हती तिथे स्वामींच्या कृपा आशीर्वादाने 10 नोकर काम करतात. हळूहळू आमचा व्यवसाय वाढत चालला आहे. ही स्वामींचीच कृपा आहे. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा वर्षाताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. स्वामी भक्तांनो, वर्षाताईंना आलेला स्वामी समर्थांचा अनुभव तुम्हाला आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.